या वर्षीचा चेतक फेस्टिवल 2025, त्याच्यामध्ये आता आमच्या मारवाडी कॅटेगरीच्या आज आदंत बच्चांच्या स्पर्धा झाल्या. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्यातनं 70च्या वर घोड्यांनी आज पार्टिसिपेट केलं आणि आपण बघितलं की अत्यंत सुंदर असा प्रतिसाद या चेतक महोत्सवाला मिळतोय. भारतामध्ये सर्वात पहिले आपण जर बघितलं की सावली करून खरं म्हणजे एक मोठा पेंडॉल टाकून कमीत कमी 300 बाय 300चा मंडप टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही घोड्यांच्या स्पर्धा घेतोय, जेणेकरून जे घोडेवाले आहेत, घोडे आहेत आणि घोड्यांना जे हँडल करतात त्यांना कोणाला उन्हाचा त्रास होऊ नये आणि स्पर्धा सुकर जावी, कोणालाही त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्याची खास करून दक्षता घेऊन यावर्षी आम्ही केलं आणि भारतातलं प्रथमच असं आयोजन झालेलं आहे. या वर्षामध्ये आम्ही ज्या विदेशामध्ये, आखाती देशांमध्ये ज्या पद्धतीने या घोड्यांच्या स्पर्धा होतात त्या स्टँडर्डला जवळपास जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. अजून 2-4 वर्ष आम्ही जाऊ शकत नाही, परंतु जवळपास जाण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप लोकांच्या सदिच्छा पूर्ण देशभरातनं आहेत. धन्यवाद.
ताज ने इस चेतक का ताज अपने सर पर कर लिया है.
चला, सारंगखेडा अश्वस्पर्धेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तुम्ही शहादा तालुक्यातल्या सारंगखेडा यात्रेबद्दल तर ऐकलंच असेल, नाही का? तर नुकतीच तिथे एक जबरदस्त अश्वस्पर्धा झाली आणि ही काही साधीसुधी स्पर्धा नव्हती, देशभरातून लोक आले होते. मग यातून महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं? चला, तीन गोष्टी पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे या स्पर्धेची व्याप्ती. अहो, ही स्पर्धा आता फक्त स्थानिक राहिलेली नाहीये. महाराष्ट्र तर सोडाच, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या सगळ्या राज्यांमधून घोडे विक्रीसाठी आणि स्पर्धेसाठी आले होते. आणि हो, नुसती शर्यत नव्हती, तर अश्वसौंदर्य स्पर्धासुद्धा होती. म्हणजे घोड्यांची ब्युटी कॉन्टेस्टच जणू. दुसरं म्हणजे गुजरातचा दबदबा. या स्पर्धेत गुजरातच्या अश्वप्रेमींनी नुसता सहभागच नाही घेतला, तर चक्क पहिल्या क्रमांकाचं बक्षीसही पटकावलं. म्हणजे विचार करा, या स्पर्धेची क्रेज आता राज्याबाहेर किती वाढली आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे भविष्यातली प्लॅनिंग. जे आयोजक आहेत ना, जयपाल सिंग रावल, त्यांनी सरळ सांगितलंय की त्यांचं ध्येय आहे या स्पर्धेला एक मोठं नॅशनल लेव्हलचं व्यासपीठ बनवायचं. थोडक्यात काय, तर सारंगखेड्याची ही पारंपरिक यात्रा आता थेट राष्ट्रीय पातळीवर आपली ओळख निर्माण करायला निघाली आहे.
50 का टिकट टिकट आ लो, कार चलेगा कार, मारुति कार साथ में चलेगा बुलेट गाड़ी रे फील्ड। सफेद घोड़ा दौड़ा कर दिखाएंगे, टिकट यहाँ लो। हाँ, चलती हुई मारुति कार के आगे दौड़ लगाएगा लड़की देखकर आओ।